जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा मुलांना टिफिनसाठी झटपट आणि पौष्टिक होणारा पदार्थ द्यायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. एक वाटी मसूर डाळ 4 तास भिजत ठेवायची आणि मिक्सिंग जारमधून बारीक वाटून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेल्या कोबीमध्ये ही डाळीची पेस्ट घालायची. आवडीप्रमाणे तुम्हाला भाज्या घालायच्या आहेत. इथे मी किसलेला गाजर, थोडासा कांदा घातलेला आहे. त्यानंतर लागेल तसं ज्वारीचं पीठ घालायचं, हळद, तीळ, ओवा, त्यानंतर लसूण, मिरची आणि आल्याची पेस्ट घातलेली आहे. थोडासा गरम मसाला घातलेला आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गरज वाटल्यास पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. बॅटर छान असं सरसरीत करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, की जेणेकरून तव्यावर व्यवस्थित पसरलं गेलं पाहिजे. त्यानंतर तव्याला तूप, तेल, बटर तुमच्या आवडीप्रमाणे लावून घ्यायचं आहे. बॅटर पसरवून घ्यायचं आहे पळीच्या साहाय्याने. हे पहा अशा पद्धतीने वरून तीळ सोडायचं, झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे लो टू मीडियम गॅसवर. त्यानंतर परतून तेल लावून किंवा तूप लावून परत परतून दुसऱ्या साईडने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले मस्त मसूर डाळीचे चिले तयार होतात, मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग तयार होतात. नक्की ट्राय करून पहा. मग वाट कसली पाहताय? नवनवीन रेसिपींसाठी फॉलो करा आणि लाईक करा.